शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. कर्जमाफीची फाईल अखेर मुख्यमंत्र्यांकडे सोपवली. मुख्यमंत्र्यांची सही होताच कर्जमाफीची अंमलबजावणी सुरू होणार. पाहूया संपूर्ण मोठी बातमी. तत्कालीन भाजप आणि शिवसेना सरकारच्या कालावधीत 2017मध्ये राबविण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेतील पात्र शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. 30 जून 2016पर्यंत थकीत असलेले मुद्दल आणि व्याजासहित 1.5 लाख मर्यादापर्यंत कर्ज माफ केलं जाणार आहे. 1.5 लाखांपेक्षा जास्त थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक वेळ समझोता म्हणून 1.5 लाखाचा लाभ त्या शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. 2015 आणि 16मधील कर्जफेडीच्या 24% किंवा 25,000 रुपयांपैकी कमी असलेली रक्कम प्रोत्साहन अनुदान म्हणून या ठिकाणी दिली जाणार आहे. प्रोत्साहन योजनेसाठी 3422 कोटी रुपयांची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या संदर्भात आता कर्जमाफीची फाईल मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात सुपूर्द करण्यात आली असून राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, आचारसंहितेआधीच ही कर्जमाफी आपल्याला करण्यात येणार आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना घाबरून न जाण्याचं या ठिकाणी देखील आवाहन केलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.